नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुर्तास कापसाला 7800 ते 7500 रुपये बाजारभाव मिळत आहे आणि कापूस बाजारभाव हे डिसेंबरच्या शेवटी वाढण्याचा अंदाज अधिकाऱ्यांकडून वर्तवण्यात येत आहे. तर जाणून घेऊया आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक झालेली आहे 500 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 6990, कमाल दर 7165 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक झालेली 54 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 7150, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7175 रुपये. बाजार समिती भद्रावती. आवक झालेली आहे 1535 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 7100, कमाल दर 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7311 रुपये. बाजार समिती राळेगाव. आवक झालेली आहे 2900 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 7000, कमाल दर 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. बाजार समिती पार्श्वनी. आवक झालेली 1362 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 6800, कमाल दर 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7000 रुपये. बाजार समिती दर्यापूर. आवक झालेली 300 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 7354, कमाल दर 7421 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7369 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली 1240 क्विंटल. या ठिकाणी किमान दर 7396, कमाल दर 7471 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7433 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.